आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी थांबविण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील आदिवासी बांधव हे आक्रमक झाले. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाने आदिवासी आरक्षणात समावेश करण्याच्या मागणी केली असता त्यांच्या विरोधात शहादा शहरात आदिवासी बांधवांमार्फत भव्य जन आक्रोश मोर्चा काढत घोषणाबाजी करण्यात आली.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. बोगस हटाओ, आदिवासी बचाओ. बोगस हटाओ, आदिवासी बचाओ. बोगस हटाओ.
भगवान बिरसा मुंडा की. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
जय जोहार का नारा है.
भारत देश हमारा.
हा मोर्चा बिरसा मुंडा स्मारकापासून सुरुवात होऊन शहरातील मुख्य मार्गाने जात महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन केलं. या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. यावेळी बिरसा मुंडा समितीचे अध्यक्ष सुनील सुळे, सचिन पावरा, सामाजिक कार्यकर्ते जगदीश सोनवणे, जय आदिवासी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सुनील माळी, जगन ठाकरे, जय बजरंग ग्रुपचे अध्यक्ष गोपाल गांगुर्डे, किरण भाऊ, अंबालाल भाऊ, बालाभाऊ, डॉक्टर जाधव ठाकरे, चुनीलाल ब्राह्मणे यांच्यासह शहादा तळोदा संघाचे आमदार राजेश पाडवी, माजी आदिवासी विकास मंत्री पद्माकर वळवी, आदिवासी साहित्यिक वाहरू सोनवणे, अनिल कुवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांनी मनोगतातून आदिवासी आरक्षणाचा बचाव करण्याचं आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटना, ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील संघटना, त्याचबरोबर हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधवांनी या मोर्चात सहभाग घेतला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.
मला सर्व समाज बांधवाला आव्हान आहे, आपण उठा, जागे व्हा, संघर्ष करा. आपल्यात काही गटबाज न करता आपण आपण जे समाज प्रतिनिधी, जे बुद्धिजीवी वर्गी, जे आरक्षणाला वाचवण्यासाठी जे कुठे आहे त्यांच्या मागे ठामपणे उभे राहावं, असं मी या माध्यमातून आव्हान.
Star twenty four fast न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा.